जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव सात मार्च दोन हजार एकोणीसचे जालना बदनापूर पाहूयात. आवक आहे तीनशे साठ क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे रुपये. अमरावती तीन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. सिल्लोड आवक आहे सात हजार नऊशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे पन्नास रुपये. भोकर आवक आहे एक हजार आठशे दोन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे रुपये. परतूर आवक आहे बाराशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे पन्नास रुपये. किनवट आवक आहे तीनशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे सत्तर रुपये. राळेगाव आवक आहे सहा हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे तीस रुपये. भद्रावती आवक आहे सहाशे चौदा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे ऐंशी रुपये. परभणी आवक आहे बाराशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. मनवत आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे शहाण्णव रुपये. देऊळगाव राजा आवक आहे दोन हजार तीनशे पासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे पंधरा रुपये. काटोल आवक आहे चारशे एकोणनव्वद क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे रुपये. वर्धा आवक आहे चारशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे रुपये. यावल आवक आहे चारशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे पन्नास रुपये. किल्ले धारूर आवक आहे बाराशे ब्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे दहा रुपये. पांढरकवडा आवक आहे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे पन्नास रुपये. पुलगाव आवक आहे दोन हजार पाचशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे एकवीस रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.